आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी आळूवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत आळूवडी होते बघा, ही खूप छान लागते चवीला सुद्धा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. कुरकुरीत आळूवडी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं कमी आहे एक वाटीला, आणि अर्धी छोटी वाटी पाव वाटी म्हणजे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं कोकमचा थोडासा रस घेतलेला आहे बघा. मी असं कोकम भिजत घातलं होतं, त्याचं आंबट पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळू शकता किंवा चिंचेचं पाणीसुद्धा थोडंसं टाकू शकता, अर्धा कप इथं घेतलेले आहे. तर वाटण करायचं आपल्याला, त्यासाठी इथं लागणारं कोथिंबीर, लसूण, जिरं आणि ओवा ह्याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. थोडीशी घेतलेली हळद, चवीनुसार मीठ, तीळ घेतलेले आहेत पांढरे एक मोठा चमचा भरून, एक चमचा भरून लाल मिरची पावडर घेतलेली आहे. चला मग आता ह्याच्यासाठी लागणार आळूवडीसाठी लागणार आपण वाटण तयार करून घेऊया. तर कोथिंबीर, लसूण आणि जिरे आणि ओवा आपण ह्याचं वाटण करून घेऊया. तुम्हाला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची असेल तर ह्या वाटणामध्ये हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता. आणि इथं घेतलेले आहेत मी 5 ते 6 अशी मोठी मोठी आळूची पानं घेतलेली आहेत बघा. अशी कुरकुरीत जर आळूवडी तुम्हाला बनवायची असेल ना तर अशी मोठी मोठी काळ्या देठाची पानं घ्यायची आणि ही पानं जाड असतात बघा, ही पानं निवडायची. निवडताना कुरकुरीत आळूवडी बनवण्यासाठी अशी जाड देठाची पानं निवडायची, काळ्या देठाची. आणि हे देठ आहे बघा ना, आपल्याला जाड शिरा आहेत ना, ह्या पाठीमागच्या जाड शिरा आहेत ना, ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशा काढून घ्यायच्या आहेत अलगद. मी तुम्हाला दाखवते बघा. मी इथं पाणी न घालता वाटण करून घेतलेलं आहे बघा. बघा इथं मी आता 5 ते 6 पानं घेतलेली आहेत अशी मोठी मोठी काळ्या देठाची. ती पानं आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बघा. चांगली एक एक पानं असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची, माती वगैरे असते पावसानं वगैरे गेलेली, त्याच्यामुळं हाताने चोळून अशी पानं घ्यायची. आणि मी अशा शिरा काढून दाखवते बघा तुम्हाला. ही जाड जी शिरा असतात ना ते आपल्याला पान नीट दुमडता येत नाही, त्याच्यामुळे आपण अशा ह्या शिरा काढून घ्यायच्या आहेत बघा. थोडासा भाग काढायचा असा आणि असा ओढायचा बघा, निघतो बरोबर आपोआप. सर्व पानांच्या आपण इथं शिरा काढून घेतलेल्या आहेत अशा पाठीमागच्या जाड बघा. ह्या पद्धतीने मी शिरा काढून घेतलेल्या आहेत अशा. मी एक इथं बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे बेसन पीठ, एक पाव वाटी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं अळूवडी कुरकुरीतपणा येतो, एकदम कुरकुरीतपणा येतो बघा. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे जे वाटण केलं होतं ना आपण ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बघा. तर ह्याच्यामध्ये टाकायचे मिरची पावडर. जे आपण इथं कोकम भिजत घातलं होतं बघा पाण्यामध्ये, त्याच्या इथं साल बाजूला काढून तर आपण ह्याच्यामधलं पाणी ओतायचं आहे बघा. हे एक अर्धा कप आंबट पाणी ओतलेलं आहे मी. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही एक अर्धा लिंबू पिळा, लिंबू पण नसेल पिळायचा तर तुम्हाला चिंचेचं थोडंसं आंबट पाणी करून पिळा, जेणेकरून वडी घशामध्ये दाटल्यासारखी होणार नाही किंवा खाज पण येणार नाही आंबटपणा थोडा टाकल्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद. हळद टाकायची आपली विसरली होती, नंतर आपण टाकतोय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे असं पीठ करून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यासाठी जास्त घट्टही नाही केलेलं आणि असं पातळ पण नाही केलेलं, असं मध्यम बघा ठेवलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित लावता पण येईल. आता आपण पानं घेऊन पानांना पीठ लावूया. आता आपण ह्याला पीठ लावून घेणार आहोत. मी इथं किचन साफ करून घेतलेलं आहे बघा. पानं खूप मोठे आहेत, ताटात पण बसणार नाहीत आणि पाटावर सुद्धा बसणार नाही पोळपाटावर, त्याच्यामुळे मी असं इथं खाली अंथरणार आहे. असं किचन साफ असं करून घेतलेलं आहे आपण. आता आपण पीठ लावून घेऊया बघा. असं आपण सगळीकडे ह्याला पीठ लावून घ्यायचं, जास्त पण दाट लावायचं नाही, कारण आपल्याला डबल पानं लावायचे आहेत ह्याच्यावर, एकावर एक दोन पानं लावायचे आहेत. आता आपण ह्याच्यावर आणखीन एक दुसरं पान बघा टाकायचं आहे, असं उलट टाकायचं आहे बघा. देठाचा भाग इकडं करायचा आहे आणि हे भाग इकडं करायचा आहे, असा उलट टाकायचा आहे. खालच्या पानापेक्षा थोडंसं वरचं पान लहान घ्यायचं आणि आता ह्याला सुद्धा आपण असं ह्या पद्धतीने पलटी मारून घेतले आणि लावून घेऊया बघा. बघा आता आपण अगोदर असं दुमडून घ्यायचं आहे बघा, असं घडी घालायची आहे इकडल्या बाजूने आणि नंतर एक अशी इकडून घालायची आहे, म्हणजे आपला व्यवस्थित रोल येतो. तर आता ह्या बाजूला आपण पीठ लावून घ्यायचं आहे. आता आणखीन थोडं थोडं तसंच आपण ह्याला पीठ लावून घ्यायचं आहे बघा, म्हणजे चिटकून बसते चांगलं, आपला रोल सुटणार नाही आपण ह्या बाजूला पण लावल्यानंतर. बघा आपण इकडं दुमडल्यानंतर अशी बाजू दुमडल्यानंतर चौकोनी भाग झालेला आहे असा, आणि असा आपण दुमडून घ्यायचा आहे बघा. तर आणखीन थोडंसं ह्याला दुमडल्यानंतर असं थोडंसं लावून घ्यायचं आहे पीठ बघा, थोडं थोडंसं लावायचं आहे जेणेकरून चिटकून राहील व्यवस्थित. आणि असा रोल करून घ्यायचा आहे बघा. ज्या अगोदर जो देठाकडचा भाग आहे ना त्या बाजूने आपण दुमडत जायचं आहे बघा. असा रोल दुमडून घ्यायचा आहे बघा, मस्त झालेला आहे आपला आळूचा रोल बघा, अजिबात सुटणार नाही.
जर तुम्हाला असं हे निघल्यासारखं वाटत असेल ना तर थोडंसं लावायचं आणि ह्या बाजूने पण थोडंसं आणखीन असं आपल्याला पीठ लावायचं बघा थोडंसं. बघा ह्याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा रोल असाच करून घ्यायचा आहे. बघा आपल्या इथं दोन्ही रोल करून झालेले आहेत. असे वड्याला आपण पीठ पानांना छान लावून घेतलेलं आहे आणि रोल पण छान करून घेतलेले आहेत बघा. आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे. बघा मी इथं पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि चाळणीला वर असं तेल लावून घेतलंय बघा. तेल लावून घ्यायचं चाळणीला आणि हे असं रोल ठेवायचं बघा. दोन्हीच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं बघा, लय चिटकून चिटकून ठेवायचे नाहीत, असं ठेवायचे. आणि आपण ह्याला 15 ते 20 मिनटं एक मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅस, तुमच्या गॅसची फ्लेम जर कमी असेल तर तुम्ही मीडियम करा, नाहीतर बारीक गॅसवर मी ह्याला एक 15 ते 20 मिनटं चांगलं वाफवून घेणार आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं आपण ह्याला चांगलं वाफवून घेऊया. बघा एकूण 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि आपली वडी शिजली का ते चेक करूया, उघडून बघूया. 20 मिनटं आपण वडी शिजवलेली आहे, तरी शिजली का हे चेक कसं करायचं, एखादी सुरी वगैरे घालून बघायची बघा असं. त्याच्यामध्ये बघा अजिबात ह्याला चिटकलेलं नाही, जरासुद्धा पीठ चिटकलेलं नाही, म्हणजे आपली वडी परफेक्ट शिजलेली आहे. तर ही पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. गॅस बंद करून चाळणीवरनं दुसऱ्या ताटामध्ये काढायची आणि पूर्णपणे थंड झाल्याशिवाय वडी कट करायला घ्यायची नाही. मग बघा वडी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. एक मोठा रोल झालेला आहे आणि एक छोटा रोल झालेला आहे बघा आपला. तर आता आपण हे अगोदर कट करून घेऊया. आपल्याला जेवढ्या साईजच्या पाहिजे ना तेवढ्या आपण साईजच्या 1 इंच अर्धा इंचवर कट करायच्या आहेत. बघा एका रोलच्या आपण एवढ्या कट करून घेतलेल्या आहेत वड्या. तर आपण सर्व वड्या आपण अशाच कट करून घेऊया. आणि जर तुम्हाला नंतर करायच्या असतील, अर्ध्या तुम्ही खाण्यापुरत्या ज्यावेळी तुम्हाला खायच्या आहेत ना त्यावेळेला तुम्ही ह्या तळू शकता. आणि नंतर जर तुम्हाला खायच्या असतील तर नरम पडतात म्हणून, किंवा गरम गरम जर तुम्हाला कडक खायचे असतील ना तर तुम्ही ज्या खायच्या वेळेला तर तळ्या तरी चालतात बघा, ज्यावेळी खायच्यात. आणि उरलेला रोल तुम्ही असा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवला तरी चालतो, असा वडीचाही रोल फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो बघा. त्यामुळे बघा काय मस्त आपल्या वड्या कटसुद्धा झालेल्या आहेत अशा. आता आपण बघा आपलं तेल चांगलं गरम झालंय, थोडासा आपण वडीचा तुकडा टाकून बघूया. एकदम जास्त पण धूर निघेपर्यंत कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं तेल, नाहीतर वरून आपल्या वड्या लगेच करपतात बघा आणि आतमध्ये नरम राहतात, कुरकुरीतपणा येत नाही. एकदम बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायच्या हे वड्या. आपण तेल किती ठेवलं ह्या हिशोबाने एक 5-6 ह्याच्यामध्ये वड्या टाकून घेऊया.
आणि थोडासा गॅस मिडियम करायचा आहे आपण आणि ह्या वड्या तळून घ्यायच्या एकदम कुरकुरीत मंद गॅसवर. बघा एक 3 ते 4 मिनटं गेलेले आहेत आणि आपल्या वड्या छान अशा बारीक गॅसवर तळून झालेल्या आहेत. कुरकुरीत एकदम होईपर्यंत आपण तळून घेतल्यात. आता काढून घेऊया आपण. खरपूस अशा भाजलेल्या आहेत, खमंग वास तर खूप छान येतोय बघा. काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. बघा आपल्या आळूवड्या किती मस्त अशा झालेल्या आहेत. एकदम रंगसुद्धा खूप छान आलेला, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळलेल्या आहेत. आणि पिठामध्ये तीळ न टाकता आपण पानाला पीठ लावल्यानंतर त्याच्यावरून तीळ टाकलेत बघा. त्याच्यामुळे बघा असे काय मस्त असे तीळ दिसतात वरती. आणि हे तीळ तळलेत तेलामध्ये, तळले गेले, त्याच्यामुळे कुरकुरीत एकदम खूप छान लागते त्याचा. बघा एकदम कुरकुरीत झालेली आहे आळूवडी, रंगसुद्धा काय मस्त आलेला आहे. मी तुम्हाला इथे एक फोड तोडून सुद्धा दाखवते बघा.